या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
नमस्कार रसिकहो, मी शमिका भिडे. वसंत वलय ठाणे निर्मित मराठी असे आमुची मायबोली हा कार्यक्रम घेऊन आम्ही सर्व तुमच्या भेटीला येतोय सोलापूरमध्ये अठ्ठावीस डिसेंबरला संध्याकाळी सात वाजता हुतात्मा स्मृती मंदिरला. अर्थातच मराठीतली मोजकी रत्न घेऊन आम्ही तुमच्यासमोर ती सादर करणार आहोत. काव्य असो वा संगीत आणि आमच्या आवडीची तुमच्या आवडीची गाणी असणार आहेत. या कार्यक्रमाचं निवेदन सुप्रसिद्ध अभिनेते आणि आपल्या सर्वांचा लाडका निवेदक विघ्नेश दादा म्हणजेच विघ्नेश जोशी करणार आहेत आणि त्याचबरोबर कल्याणी जोशी, मी, मयूर सुकाळे आणि गौतम मुर्देश्वर आम्ही सर्व यात सहभागी होणार आहोत. तर आपण नक्की भेटूया अठ्ठावीस डिसेंबरला संध्याकाळी सात वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे. तिकीट विक्री पंचवीस डिसेंबरपासून नाट्यगृहात सुरू होणार आहे, तर तुम्ही तुमचं तिकीट लवकरच बुक करा आणि भेटूया अठ्ठावीस तारखेला. धन्यवाद.
देह देवाचे मंदिर, आ आ आ, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. मंडळी, मी गायक अभिनेता गौतम श्रीधर मुर्डेश्वर. मंडळी, आम्ही येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर इथे तुमच्या आवडीच्या गाण्यांचा मराठी असे आमची मायबोली हा कार्यक्रम घेऊन येत आहोत. एक आगळा वेगळा कार्यक्रम असणार आहे, ज्यामध्ये असंख्य आठवणी, गप्पा, किस्से, गोष्टी, सुंदर सुंदर गाणी हे सगळं असणार आहे. वसंत वलय निर्मित मराठी असे आमची मायबोली हा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर इथे संध्याकाळी सात वाजता अठ्ठावीस डिसेंबर रोजी यायला विसरू नका. जरूर या आणि तुमच्या सर्व ओळखीतल्या मंडळींनाही घेऊन या. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.